महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ VJNT तर्फे सोलापुरात मेळावा आयोजित करण्यात येणार आहे, अशी माहिती ॲडव्होकेट पल्लवी रेणके यांनी दिली आहे.
महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनाच विजयी करण्याचं आवाहन काँग्रेसच्या विमुक्त जाती आणि भटक्या जमाती अर्थात VJNT विभागाच्या अध्यक्षा ॲडव्होकेट पल्लवी रेणके यांनी केलं. पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी राजकीय स्थितीचा आढावा घेत मोदी सरकारवर जबर आगपाखड केली. संविधानाला धोका आणि धक्का पोहोचवणाऱ्यांना सत्तेवरून खाली खेचाच, असेही ॲडव्होकेट पल्लवी रेणके म्हणाल्या.
मी ह्याच्यासाठी घेतले कारण हे माझं होमटाऊन आहे, नंबर 1. नंबर 2, भटके विमुक्तांची लोकसंख्या ही महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांपैकी सोलापूर जिल्ह्यामध्ये जास्त आहे. केवळ लोकसंख्या जास्ती नाही तर भटक्या विमुक्तांच्या प्रवर्गात जेवढ्या जाती जमाती येतात त्या सगळ्या जाती जमातींचं अस्तित्व सोलापूर जिल्ह्यामध्ये आढळून येतं. त्याच्यामुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये आम्ही इंटेन्सिव्हली प्रचार करत आहोत आणि तो प्रचार म्हणजे कॉर्नर बैठका घेणं आणि लोकांपर्यंत पोहोचणं हा आहे. पण हे जाऊन कॉर्नर बैठका घेऊन लोकांपर्यंत पोहोचण्याच्या मागचा उद्देश एकच आहे की देशभरामध्ये भाजप म्हणजे मोदी सरकार जो आहे, ज्याला भाजप सरकार म्हटलं पाहिजे, ते भाजप सरकारच्या विरोधात प्रचंड असंतोष समाजातल्या सर्वच स्तरामध्ये पसरलेला आहे. मग त्याच्यात महिला असतील, बेरोजगार युवक असतील, शेतकरी असतील, श्रमिक असतील आणि मग वंचित घटक, मग SC, ST, OBC आणि खास करून VJNT जे विभाग च्या अंतर्गत येतात त्यांच्यामध्ये प्रचंड मोठा रोष आहे.
दरम्यान येत्या 3 तारखेला शहर जिल्हा VJNT मेळावा होणार असून सर्वांनी उपस्थित राहण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. या पत्रकार परिषदेस बादल गायकवाड, सुधाकर बडगुजर, भोजराज पवार, मल्लेश सूर्यवंशी, युवराज जाधव, मोतीराम चव्हाण आदींची उपस्थिती होती.